प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी माजलगाव मतदारसंघातून 500 गाड्यांचा ताफा ओबीसी समाज बांधवांचा रवाना झाला. सदर ताफा आज शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 12 वाजता रवाना झाला. बीडच्या माजलगाव मतदारसंघातून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी वडीगोद्री या ठिकाणी 500 गाड्यांचा ताफा रवाना झाला आहे. मागील 10 दिवसापासून ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघातील शेकडो ओबीसी समाज बांधव 500 गाड्यांचा ताफा घेऊन वडीगोद्रीकडे रवाना झाला आहे. तसेच राज्य सरकारने कोणत्याही समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची दक्षता घ्यावी, त्याबरोबरच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी अशी आग्रही भूमिका ओबीसी समाज बांधवांनी घेतली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी समाज एकवटलेला दिसून आला.
प्राध्यापक हाके सर आणि नवनाथजी वाघमारे यांची गेल्या 10 दिवसापासून वडीगोद्री येथे ओबीसीच्या मागणीसाठी गेल्या 10 दिवसापासून ते उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी मिळत आहे. आज माजलगाव मतदारसंघामधून 500 गाड्या आम्ही सर्वजण या ठिकाणी माजलगाव मतदारसंघातले सर्व ओबीसीचे कार्यकर्ते 500 गाड्या घेऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघत आहोत. आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून ओबीसीचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. तो आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं हाके सर आणि आदरणीय भुजबळ साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, या ठिकाणी महादेवरावजी जानकर असतील, अनेक या ओबीसीचे नेते आदरणीय पंकजाताई असतील किंवा आदरणीय धनुभाऊ असतील, या ठिकाणी ओबीसीचे नेते या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत. निश्चित गेल्या अनेक वर्षापासून जो ओबीसीवर अन्याय होत आहे तो अन्याय खऱ्या अर्थानं थोड्या दिवसामध्ये दूर होणार आहे. या सरकारनं जर या ठिकाणी लक्ष घातलं नाही तर निश्चित सरकारला विरोध म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसी समाज सर्व एकजूट आहोत आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही.